सासवड शहरात आज एक जाहीर सभा पार पडणार आहे आणि या जाहीर सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित राहणार आहेत आणि विशेष म्हणजे vijay shivtare यांनी या सभेचं आयोजन केलंय. माझ्यासोबत vijay shivtare आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. बापू, काय सांगाल, काही दिवसांपूर्वी तुम्ही थेट अजित पवारांच्या विरोधात होता, मात्र आज तुम्ही आयोजित केलेल्या जाहीर सभेला उपमुख्यमंत्री ajit pawar असणार आहेत, एकनाथ शिंदे असणार आहेत.
असं आहे की ajit pawar जेव्हा तिकडे होते त्यावेळेस विरोधात होता, तर ते महायुतीत आहेत.
बर
महायुतीत म्हणजे मित्रपक्ष आहेत सगळे, आम्ही आम्ही एकच आहोत सगळे. अडचण एकच होती की जनतेच्या आणि मतदारांच्या मनात काही जी किलमिश होती त्यामुळे थोडा रोष होता.
बर
मी लढणार हे देखील तेवढंच खरं होतं. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या मनाविरुद्ध निर्णय घेतला आणि आदरणीय आमचे नेते एकनाथभाई शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे की महायुतीला तडा जायला नको, पक्षाला त्रास नको, विश्वासार्हता आपली राहिली पाहिजे.
बर
आणि म्हणून मी थांब आणि ते थांबत असताना संघर्ष करून जे मिळवायचं ते तहात मला मिळालं.
बर
त्यामुळे संघर्ष करण्याची गरज नाही. मिळालं काय तर ते सर्व लोकांचे प्रश्न आहेत. विमानतळाचे पुढे दर निश्चिती करून लोकांना भूसंपादन न करता स्वतः शेतकरी येऊन देतील तर होईल ते प्र-, प्रकल्प.
बर ओके.
ते बघणे. गुंजवणीचा प्रकल्प माझा रखडलाय, तो आतापर्यंत पूर्ण झाला असता पाणी फिरलं असतं. आज दुष्काळात पाणी प्यायला नाही, तिथे पाणी शेतालाही राहिलं असतं. चार पाच वर्ष माझी वाया गेली, तो राग होता. त्याच्याबद्दलची पूर्ण एक्सपर्टायझेशन, वाढलेला खर्च, त्यात तीन उपसा सिंचन योजना भोरच्या हे टाकून जे काही एकत्रित सुधारित प्रशासकीय मान्यता, असे अनेक सतरा अठरा प्रश्न आहेत आणि त्या सगळ्यांना त्यांनी मान्यता दिलेली आहे.
ओके. अच्छा.
रो-
मग ही प्र-, विकास प्रकल्प पूर्ण होण्याच्या बदल्यात विजय बापूंनी माघार घेतली असं म्हणता येईल?
हा निश्चितपणे माझा हेतू तोच होता ना.
ओके.
मी जरी समजा खासदार झालो असतो तरी प्रयत्न हाच असता की लोकांच्या हितासाठी, म्हणजे समर्पित जीवन असणारे आम्ही लोक आहोत.
ओके.
राजकारणामध्ये आमदार खासदार म्हणून मिरवणे, त्याच्या पलीकडे जाऊन त्यागी वृत्तीने लोकांसाठी सेवा करणे, आयुष्यात देवाने सगळं दिलेलं आहे.
बरं.
त्याच्या पलीकडे जाऊन आता आपल्याला जे मिळालंय ते इतर लोकांना आणि जनतेच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी कसं राहील हा एक उदात्त हेतू ठेवून आम्ही राजकारणात. त्यामुळे आम्हाला सगळ्यात अल्टिमेट गोल युगो पिगो काही नाही, अल्टिमेट गोल जनसं सामान्य जनता, त्यांच्या हिताचे, त्यांच्या आयुष्यात चांगले चार दिवस कसे येतील याच्यासाठी आवश्यक असणारी सगळ्या गोष्टी प्रकल्प करणे हा असल्यामुळे मला त्याचा आनंद आहे.
ओके. आणि त्याचीच आजची ही खरं तर जाहीर सभा आहे. बापू, दुसरा एक प्रश्न आहे, तुम्ही जी भूमिका घेतली होती त्यानंतर कार्यकर्तेही आक्रमक झाले होते, मात्र आता तेच कार्यकर्ते तुमच्या या भूमिकेशी सहमत आहेत? कारण काही दिवसांपूर्वी एक पत्र व्हायरल झालं होतं, त्याच्यामध्ये, अ, अनेक काही शब्द तुमच्याविषयी वापरले होते, तर कार्यकर्ते देखील आता तुमच्यासोबत आहेत असं वाटतं?
ते बरोबर, सगळे कार्यकर्ते, आम्ही we are like a family.
Okay.
मी त्या फॅमिलीचा कुटुंब प्रमुख आहे आणि माझे सगळे कार्यकर्ते आणि मतदार हे एका कुटुंबातले इतके घट्ट नाते आमची एकमेकांशी आहे आणि त्याच्यामुळे अजिबात तशी काही अडचण नाही.
बरं.
पत्राच्या बाबतीमध्ये ते पत्र काँग्रेसच्या एका लोक लेखकाने लिहिलं होतं.
ओके.
साध्या गोष्टीत तो पकडला गेला होता की सप बापूस सनविवी लिहिलं होतं. सनविवी आम्ही कधीच लिहित नाही, आम्ही लिहितो जय महाराष्ट्र. त्यामुळे तिथेच तो पकडला गेला होता. तो कोण आहे तेही माहीत पडलं, त्याला उत्तर जे माझ्या कार्यकर्त्यांनी द्यायचं तेही दिलं आणि तो विषय संपलेला आहे. त्यामुळे विरोधकांनी बदनाम करण्या असं अनेक नेटकरी वगैरे विरोधकातले काही जे असतील त्यांनी अनेक प्रकारच्या टीका केल्या, काय केल्या, काय फरक पडत नाही. कोण खोका बोलला, कोण काय बोलला, खोक्यांची मला आवश्यकता नाही.
काय फरक पडत नाही.
देवाने मला एवढे खोके अगोदर दिले, माझ्या दहा पिढ्यांना गरज नाही आहे.
ओके.
त्यामुळे सद्विवेक बुद्धी, प्रामाणिकता, जनतेशी निष्ठा, मातीशी निष्ठा याच्या पलीकडे दुसरं आयुष्य काही नाही असं म्हणून चालणारा मी कार्यकर्ता आहे.
ओके.
त्यामुळे
तर म्हणजे आजपासून विजय बापू सुनेत्रा पवारांच्या प्रचारात दिसतील आणि त्यांना विजय करण्यासाठी शक्य.
महाविकास महायुतीच्या प्रचारात आम्ही सगळेजण असू.
ओके.
मी परत परत सांगतो, सुनेत्रा वहिनी हे बरोबर नाव आहे, परंतु शेवटी अल्टिमेट मतं कोणाला जाणार आहेत?
हम्म.
मोदींना जाणार आहेत, महायुतीला जा.
ओके.
आम्ही महायुती बळकट करणे, सगळे मित्रपक्ष वगैरे मिळून या ऐक्याने चाललोय.
ओके.
त्यामुळे महायुतीच्या प्रचारात आम्ही सर्वजण असू, महायुतीला यश देखील मिळवून देऊ.
ओके. तर पाहू शकता, हे होते विजय बापू शिवतारे. आज सासवडमध्ये जाहीर सभा पार पडणार आहे आणि या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार हजेरी लावणार आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.